शिवतारेंना पक्ष शिस्तभंगाची नोटीस पाठवणार, अखेर एकनाथ शिंदेंचा कठोर निर्णय. बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या विरोधात दंड थोपटून उभे राहिलेले विजय शिवतारे हे कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायला तयार नाहीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही विजय शिवतारे यांना आपल्या युतीधर्म पाळला पाहिजे असा सल्ला दिला होता. मात्र बारामती ही मला नियतीने दिलेली असाइनमेंट आहे असे म्हणत त्यांनी एकनाथ शिंदे यांचे देखील ऐकले नाही व अपक्ष निवडणूक लढणार असा निर्धार केला. अखेर निर्वाणीचा इशारा व उपाय म्हणून शिवसेनेच्या वतीने विजय शिवतारे यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवला जाण्याची शक्यता आहे. लवकरच त्यांना पक्ष शिस्तभंगाची कारवाई म्हणून नोटीस पाठवली जाणार असल्याचे नेत्यांकडून सांगण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेकडून विजय शिवतारे यांना लवकरच पक्षाच्या शिस्तीचा भंग केल्याप्रकरणी नोटीस पाठवली जाईल. यानंतर विजय शिवतारे यांनी पक्षादेश मानला नाही तर त्यांना शिवसेनेकडून निरोपाचा नारळ दिला जाईल असे सांगितले जात आहे. विजय शिवतारे यांनी अजित पवार यांच्या विरोधात दंड थोपटल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः विजय शिवतारे यांची मनधरणी केली होती. त्यानंतर शिवतारे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले होते. शिवतारे यांच्या या भूमिकेमुळे महायुतीत तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर याबाबत विजय शिवतारे म्हणतात की विजय शिवतारे यांना शिवसेनेकडून त्यांच्याविरुद्ध होणाऱ्या संभाव्य शिस्तभंगाच्या कारवाईबाबत विचारण्यात आले तेव्हा विजय शिवतारे यांनी म्हटले की मला पक्षाकडून अद्याप कोणतीही नोटीस आलेली नाही. मी बुधवारी खडकवासला मतदारसंघाचा दौरा करणार आहे. मी बारामतीमधून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहे.